वाजायची. फक्त एका तालुक्यातले एवढी गर्दी जर गोळा होत असेल तर आमचा महबूब भाई विधिमंडळात गेला म्हणजे गेला. आज 231 आष्टी पाटोदा शिरूर कासार मतदारसंघ या मतदारसंघाचे महाविकास आघाडी आदरणीय शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, काँग्रेस या सर्व पक्षाचे अधिकृत उमेदवार महबूब इब्राहिम शेख यांच्या प्रचारार्थ आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा ताई सुप्रियाताई आणि व्यासपीठावरील या विभागाचे खासदार बजरंग बाप्पा आणि सर्वच नेते मंडळी, सर्व पक्षाचे घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी आणि समोर बसलेले सर्व माझे प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आज तुमचा आमचा सर्वांचा भाऊ, जो भाऊ 24 तास 365 दिवस तुमच्या सुखात दुःखात सहभागी होण्याचं काम करतो, तो भाऊ आज आपल्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी या मतदारसंघाचा जो विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आपल्या समोर निवडणुकीच्या निमित्ताने उभा आहे, त्या भावाच्या पाठीशी उभा राहणं तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. महबूबभाईंबद्दल जर बोलायचं म्हणलं तर 24 तास 365 दिवस नेहमी सर्वसामान्यांचं दुःख ते माझं दुःख, गोरगरिबांची अडचण ती माझी अडचण, ही समजून चालणारा हा आपला एक सहकारी. या मतदारसंघाला एक जर वेगळ्या उंचीवर घेऊन जायचं असेल तर आदर्श असं नेतृत्व विधिमंडळात विधान भवनामध्ये गेलं पाहिजे आणि ते आदर्श नेतृत्व म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो असे आपले सर्वांचे लाडके Mahebub shaikh, त्यांच्याबाबत खऱ्या अर्थाने नेहमी प्रत्येकाचं सुखादुःखात विचार करणारा हा व्यक्ती. त्यामुळे सर्वांनी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आता फक्त राहिले 5 दिवस राहिले, 4 ते 5 दिवस, 5 दिवस या माणसासाठी तुम्ही द्या. पुढले 5 वर्ष तुमचा शिपाई म्हणून, तुमचा सेवक म्हणून महबूब भाई काम करेन हे या ठिकाणी सांगतो. फक्त 5 दिवस द्या तुम्ही. 5 दिवस या मतदारसंघाच्या विकासासाठी, या मतदारसंघाचा जो विकासाचा जगन्नाथाचा जो रथ खचलेला आहे तो बाहेर काढण्यासाठी आपल्या विचाराचा सर्वसामान्यांना बरोबर घेऊन चालणाऱ्या, समाजामध्ये शांतता टिकून ठेवण्याचं काम करणारा आपला हा सहकारी विधान मंडळात गेला पाहिजे. 20 तारखेला अशी काय तुतारी वाजवायची, तिचा आवाज 23 तारखेला डायरेक्ट मुंबईमध्येच घुमला पाहिजे. आणि तुम्ही आम्ही सर्वजण गुलाला 23 तारखेला न्हावून गेले पाहिजे आणि पुढच्या 2 दिवसात विधान भवनामध्ये असा आवाज घुमला पाहिजे, मी महबूब इब्राहिम शेख ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित केलेल्या, ही असा आवाज कुठे तुमचा घुमला पाहिजे, विधानमंडळात घुमला पाहिजे, हेच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी. अरे मागच्यांचं काय भानगड रे. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.